जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव सौ मुक्ता पांडे, राहणार जबलपूर, मध्य प्रदेश, वय 65 वर्ष. मनाचे श्लोक स्पर्धा हा Anuradha Rajadhyaksha यांचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मनाच्या श्लोकांची ही स्पर्धा जागतिक स्तरावर असल्यामुळे समर्थांच्या मनाच्या श्लोकांचा प्रचार प्रसार संपूर्ण जगात होतो आहे. तसेच या स्पर्धेची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑटिस्टिक आणि गतिमंद मुलांसाठी ही स्पर्धा आहे. सामान्यतः ज्यांची बौद्धिक आणि शारीरिक क्षमता योग्य आहे अशा लोकांच्या स्पर्धा कोणीही घेतं, पण ऑटिस्टिक आणि गतिमंद व्यक्तींसाठी ही स्पर्धा घेऊन अनुराधाताईंनी अशा लोकांना वर येण्यासाठी खूप उपयुक्त संधी दिलेली आहे. त्यांच्या प्रेरणेने कितीतरी गतिमंद मुलांनी या स्पर्धेत भाग घेऊन बक्षीससुद्धा मिळवलेले आहे. हेलेन केलर नावाची एक प्रसिद्ध स्त्री बालपणापासून आंधळी आणि बहिरी होती. तिने प्रयत्नपूर्वक आपल्या अपंगत्वावर मात करून ती एक प्रख्यात लेखिका, राजकीय कार्यकर्ती आणि व्याख्याता बनली. तिच्या या यशामागे अनुराधाताई राजाध्यक्षांसारखीच कोणीतरी प्रेरणादायी व्यक्ती असली पाहिजे. असो, आता आपण मनाच्या श्लोकांकडे वळू. समर्थांनी मनाच्या श्लोकांमधून सर्व उपदेश मनाला केला आहे, कारण माणसाचं मन हे अतिशय चंचल असतं. वाऱ्याच्या वेगापेक्षाही मनाचा वेग अफाट असतो. अशा मनाला बळजबरीने वळविणे शक्य नाही. हे नाठाळ मन पुन्हा पुन्हा निषेधार्थ गोष्टींकडे वळतं. म्हणून समर्थांनी मनाला सज्जना असे संबोधन वापरून सर्व निषेधार्थ गोष्टी सांगितल्या आहेत. मी 64व्या श्लोकाचे विवेचन करणार आहे. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या रामचित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ सांगतात, अतिमूर्ख माणसाची बुद्धी अस्थिर असते, त्यामुळे तो कोणतेही निर्णय नीट घेऊ शकत नाही. ज्यांच्यात कामवासना अधिक असेल त्यांच्या चित्तात भगवंत स्थिरावत नाही. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. कामवासना ही गैर नाही, पण ती अमर्याद भोगणे हे पाप आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांमध्ये काम हा पुरुषार्थ जीवाच्या उत्पत्तीच्या कारणापुरताच मर्यादित असायला पाहिजे. तसेच प्रपंच चालविण्यासाठी माणसाला अर्थार्जनाची आवश्यकता असते. दासबोधात समर्थ सांगतात, प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण. म्हणून हे अर्थार्जन तुमच्या प्रापंचिक गरजा भागविण्यापुरतेच असावे. अतिलोभ माणसाला त्रासदायक ठरतो आणि विषयवासनेत अतिरममाण होणाऱ्या माणसाची दयनीय परिस्थिती होते.
स्वानंदाचा अनुभव घेण्यासाठी मनानेच मनाचे आत्मशोधन करण्याचे आवाहन समर्थांनी केले आहे. परमार्थ प्राप्तीसाठी मनाचे योग्य स्वरूप कसे असायला पाहिजे हे मनाच्या श्लोकामधून समर्थांनी साधकाला दाखवून दिले आहे. मनाचे श्लोक स्पर्धा ह्या उपक्रमात अनुराधाताईंनी व्हिडिओच्या माध्यमातून मनाच्या श्लोकांचे जे विवेचन केले आहे ते लहान मोठ्या सर्व व्यक्तींवर उत्तम संस्कार करणारे आहे. आजच्या काळाची ही फार मोठी गरज आहे. समाजसेवेचा अभिनव प्रकल्प राबविणाऱ्या Anuradha Rajadhyaksha यांना मनपूर्वक धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.